तर बघा मैत्रिणींनो, आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या खूप दिवस असतात, मुलंसुद्धा बरेच दिवस घरी असतात. आता त्यांना खाण्यासाठी वेगवेगळं काहीतरी आपण बनवून ठेवतो. तर घरातलंसुद्धा खाऊन मुलं बाहेरचंसुद्धा मागवतात, काही दुकानातून आणतात. पण आता उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये काही आजारी पडू नये म्हणून आपल्याला असं वाटतं की मुलांनी घरचंच काहीतरी खावं. तर मार्केटमध्ये जे मिळतं तसंच आपण घरी पण बऱ्याच गोष्टी बनवू शकतो. त्यातलाच हा प्रकार आहे. आता हे नमकीन मुगडाळ जी आहे तर मुलांना बाहेरून आणून खायला फार आवडते, तर तीच आपण घरी आपल्या किचनमध्ये सुद्धा अगदी छान तशीच बनवू शकतो. चला तर मग कशी बनवायची ती पाहूयात. तर एक वाटी मी मुगाची डाळ घेतलेली आहे, अगदी बारीक आहे, तर ती अगदी टेस्टी असते, तशीच तुम्ही घ्या. तर आता ही मूग डाळ जी आहे आपल्याला 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची, कारण त्याला पावडर वगैरे लावलेली असते दुकानात, त्यामुळे ही एकदा स्वच्छ धुवून घेऊयात. तर आता बघा 3 ते 4 पाण्याने मी स्वच्छ अशी हाताने चोळून व्यवस्थित अशी ही धुवून घेते. आता ही डाळ धुवून झाल्यानंतर त्यामध्ये भिजेल इतपत पाणी टाकायचं, कारण आपल्याला ही भिजत ठेवायची, त्यामुळे अगदी डाळ भिजेल इतपत आपण पाणी टाकूयात. आता भरपूर असं पाणी त्यामध्ये टाकल्यानंतर त्यात टाकायचं आहे आपल्याला खाण्याचा सोडा. तर पाव चमचा मी खाण्याचा सोडा त्यामध्ये मिक्स करते आणि असंच झाकून आपल्याला 4 ते 5 तासासाठी बाजूला ठेवून द्यायचं. आता 4 ते 5 तास झालेले आहे, डाळ अगदी मस्त भिजलेली आहे बघा आपली, हे बघा अशा पद्धतीने. आता ही सोडा घातल्यामुळे पुन्हा आपल्याला ही छान स्वच्छ 4 ते 5 पाण्याने आपल्याला धुवून काढायची. तर 4-5 पाण्याने मी स्वच्छ धुतल्यानंतर त्यातलं पाणी बघा आता निथळण्यासाठी आपण आता एका चाळणीमध्ये ओतून घेऊयात. तर आता चाळणीमध्ये आपण आता हे निथळून ठेवूयात. तर 10 ते 15 मिनिट एकदा तसंच ठेवूयात चाळणीत, म्हणजे पूर्ण पाणी त्यातलं निघून जाईल. आता काय करायचं आहे आपल्याला अर्ध्या तासासाठी फॅनखाली ही डाळ सुकवून घ्यायची. तर आता अगदी छान एका कॉटनच्या कापडावरती ही चांगली पसरवून घ्यायची आणि अर्धा तास आपण आता ही सुकवून घेणार आहोत. तर बघा आता अर्धा तास झालेला आहे. तर अर्ध्या तासाने तुम्ही बघू शकता अगदी कोरडी झाली ही डाळ, मस्त अशी कोरडी झाली. आपण आता एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर आता ही डाळ आपण तुम्ही बघू शकता अगदी कोरडी झालेली आहे, पाण्याचा अजिबातच आता वर ओलसरपणा काहीच राहिलेला नाही. आता इकडे बघा मी कढईत तेल तापायला ठेवले. आता डायरेक्ट जर कढईत तेलामध्ये आपण जर ही डाळ तळली तर आपल्याला तळायला थोडंसं जड जाईल, कारण अगदी बारीक असल्यामुळे झाऱ्यामध्ये ही डाळ काही लवकर येत नाही. पण तुमच्याकडे जर अशा प्रकारची जर चाळणी किंवा तळण्यासाठी पोहे तळण्याची ही चाळणी जर असेल तर अगदीच चांगलं, म्हणजे व्यवस्थित असे आपल्याला हे तळता येईल. तर आता हलवून हलवून चमच्याने किंवा उलटण्याने तुम्ही त्यामध्ये तशी तळून घेऊ शकता, म्हणजे एकसारखी सगळीकडून तळली जाते. आणि ही जी डाळ आहे अगदी कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची आपण, व्यवस्थित अशी सगळी तळून घेऊयात.
तर अगदी थोडी थोडी करून तळायची. 2 ते 3 बॅचमध्ये आपण ही डाळ तळणार आहोत. तर रंग बदलायच्या अगोदर आणि चांगली बुडबुडे कमी होईपर्यंत ही डाळ आपण तळून घेऊयात. तर आता पहिली बॅचची आपली डाळ तळून झाली. तर आता टिश्यू पेपरवर आपण ही डाळ काढून घेऊयात, म्हणजे ज्या एक्स्ट्राचं जे तेल असेल तर ते निघून जातं. तर आता दुसऱ्या बॅचची आपण डाळ तळून घेऊयात. अशा पद्धतीने बघा चमच्याने हलवून व्यवस्थित अशी ही डाळ आपण तळून घेणार आहोत. तर अशाच पद्धतीने आपण आता तिसऱ्या बॅचची सुद्धा डाळ आपण तळून घेऊयात. तर टिश्यू पेपरवर जर काढलं तर तेल सगळं निघून जातं, तेलकट डाळ राहत नाही. तर बघा आता अशा पद्धतीने आपण 3 बॅचमध्ये सगळी डाळ तळून घेतलेली आहे. आणि आता टिश्यू पेपरवर बघा आता सगळी तेलकटपणा निघून जाण्यासाठी दुसरा टिश्यू पेपर घेतला आहे आणि त्यानेच आपण आता हे सगळं टिपून घेऊयात. जेवढं आपल्याला व्यवस्थित असं तेल काढता येईल तेवढं काढून घेऊया. आणि आता ही जी डाळ आहे गरम आहे तोपर्यंतच आपल्याला त्यामध्ये मीठ मिक्स करायचं आहे. त्यासाठी आता मी मोठ्या बाऊलमध्ये ही डाळ काढून घेतलेली आहे आणि पाव चमचा मीठ त्यामध्ये टाकून आपण हे मिक्स करून घेऊयात. तर थंड झाल्यानंतर मीठ मिक्स होत नाही, म्हणून गरम असतानाच ही मीठ मिक्स करायचं आहे. तर बघा अशा पद्धतीने मीठ मिक्स झालेलं आहे. आता ही जी डाळ आहे आपल्याला आता पूर्णपणे थंड करून घ्यायची. तर आता मीठ मिक्स झाल्यानंतर आपण एका प्लेटमध्ये आणि टिश्यू पेपरवरती ही डाळ जी आहे आपल्याला आपण पसरवून ठेवायची आणि पूर्णपणे थंड करून घ्यायची. तर बघा अशा पद्धतीने मी चांगली पसरवून घेतलेली आहे, अगदी थंड करून घ्यायची. आणि पूर्ण थंड झाल्यानंतर आपण आता एका एअरटाईट डब्यामध्येही स्टोअर करून ठेवायची. तोपर्यंत गरम गरम स्टोअर करून ठेवू नका, कारण त्याला पुन्हा पाणी सुटतं आणि ही डाळ मऊ पडण्याची शक्यता असते. आणि डाळ तळतानासुद्धा पूर्ण सगळी कुरकुरीत करा, कडक करा. थोडी जरी कच्ची राहिली किंवा जर मऊ राहिली तर सगळीच डाळ मऊ पडते. तर अशा पद्धतीने आपल्याला बघा ही डाळ तयार झालेली आहे नमकीन मूग डाळ खाण्यासाठी. अगदी तोंडाला छान अशी चव येते. आणि जर तुम्हाला ही मसाला डाळ जर करायची असेल तर त्यातच तुम्ही मिठाबरोबर तुम्ही मसाला एखादा मिक्स करू शकता, पिरी पिरी मसाला मिक्स करू शकता किंवा तिखट मिक्स करू शकता. पण आपण नमकीन मूग डाळ करतोय म्हटल्यानंतर फक्त आपण मीठ टाकले ते सुद्धा फार छान चवदार लागते, तोंडाला छान चव पण येते. अगदी मार्केटसारखी ही नमकीन मूग डाळ आपली घरी तयार झालेली आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून पण सांगा. आणि आपले रोजचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. म्हणजेच असे रोजचे जे अपलोड होतात जे व्हिडिओ ते तुम्हाला पहिले पाहायला मिळतील. चला तर मग भेटूयात अशा छान छान नवनवीन रेसिपींच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.